तुम्ही आज पत्रकार परिषद या ठिकाणी घेतलेली आहे, काय नेमकी मागणी आहे?
जळगाव जिल्ह्यामध्ये महावितरणच्या मुख्य कार्यालयाअंतर्गत महाराष्ट्रासह जळगाव जिल्ह्यातल्या सातही विभागामध्ये NSC, LTST breakdown, DTC अशा विविध कामांसाठी निविदा निघालेल्या आहे. या निविदामध्ये मागील वर्षी भुसावळ विभागामध्ये काही ठेकेदारांनी बनावट अनुभव प्रमाणपत्र तथा दस्तावेज जोडून या प्रक्रियेत ते पात्र झाले होते. आम्ही या संदर्भात महावितरणच्या मुख्य तपास अधिकाऱ्यांसह अधीक्षक अभियंता, मुख्य अभियंता यांच्याकडे वारंवार तक्रारी करत आहोत, पण त्यांच्यावर एक वर्ष उलटून गेलं, कामं केले, शेकडो लाखो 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 रुपयांचे बिल काढले, पण कारवाई न झाल्यामुळे या आता चालू मार्चमध्ये सुद्धा आता 2 दिवसामध्ये निविदा निघालेल्या असून ते पात्र अपात्रेचा निर्णय होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू असून आमच्या अधीक्षक अभियंत्यांकडे आम्ही तीच मागणी केलेली आहे. सर्व डॉक्युमेंट दस्तावेज त्यांना दाखवलेले आहे की या महावितरण विभागामध्ये भुसावळ विभागासारखं जे मागील ठेकेदार अपात्र असून पात्र झाले होते तसा प्रकार घडू नये व पात्र ठेकेदारावर अन्याय होऊ नये म्हणून महावितरणच्या साथी विभागामध्ये भुसावळसह मुक्ताईनगरसह सर्व डॉक्युमेंट तपासून संबंधित ठेकेदारांना पात्र अपात्रेचा निर्णय घ्यावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
पुढचा काय निर्णय राहणार आहे आपला?
जर आम्ही एक वर्षापासून तक्रारी करतोय, पण भुसावळ विभागातल्या कार्यकारी अभियंत्यावर आजपर्यंत कोणती कारवाई झाली नाही. जर आज या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस असून ते काम पाहता व या आर्थिक पैशासाठी बरबटलेल्या लालसेपोटी या भ्रष्टाचारी कार्यकारी अभियंत्यामुळे महावितरणचं नाव खराब होत आहे, एक प्रकारे ऊर्जा खात्याला डाग लागत आहे. त्याच्यामुळे या कार्यकारी अभियंत्यावर तात्काळ कारवाई न झाल्यास आम्ही हे सर्व बनावट दस्तावेजांसह सर्व जे अधिकारी पात्र करणार त्यांच्या गळ्यामध्ये दस्तावेजांसह पैशाचा हार घालून त्यांचा निषेध करणार आहोत.
नाव तुमचं, तुमचं नाव पद.
डॉक्टर विवेक सोनवणे, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, जळगाव.